shriswamisamarth. स्वामींचा हा संदेश तुमच्यासाठी. स्वामी म्हणतात, अरे बाळा, तू कुठे थांबवू नकोस, थकू तर अजिबातच नकोस, हार मानू नकोस. तू कितीही संकटरूपी वादळात अडकू दे, आम्ही आहेत लक्ष ठेवायला, आम्ही आहोत तुझ्यासोबत. स्वामी भक्तांनो, या नंबरपैकी एका नंबरला स्पर्श करा. स्वामी काय सांगत आहेत मनापासून ऐका. स्वामी आज तुम्हाला नवीन काही सांगू इच्छित आहेत. शांतपणे ऐकून समजून घ्या. जीवन अगदी आनंदी व समस्या दूर होतील. स्वामी म्हणतात, हा संदेश माझ्या प्रिय बाळासाठी ज्यांनी नऊ नंबर निवडला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाचे आयुष्य मन, बुद्धी आणि नशीब या तिन्ही गोष्टीत गुरफटलेले असते. स्वामी म्हणतात, मनाला हवं आहे ते बुद्धी शोधत असते, पण शेवटी ते मिळेल जे आपल्या नशिबात लिहिलेलं असतं तेच होतं. पण तुम्ही मनापासून सेवा केली तर जे नशिबात नाही ते सुद्धा मिळतं. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून कधीही बाळा प्रगती झाली का? नाही ना. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देत बसू नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात आणि चांगले दिवस आनंद देतात. वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा, भाग्यवंत ठराल. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सात नंबर निवडला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश मनापासून ऐक. मरता केव्हाही येतं, मरता केव्हाही येतं, पण बाळा जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो, यशाने माणूस उंच होतो, पण बाळा पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजेत. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने जीवन जगता आले पाहिजेत. पाप काय कसेही करता येतं, पण पुण्य करता आले पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूचा मिलाप करून फक्त समाधानी जगता आलं पाहिजे. बाळा, मरता तर केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. स्वामींचे प्रेम व आशीर्वाद आपल्याला प्रत्येक संदेशाच्या माध्यमातून नवीन मार्गदर्शन, प्रेरणा देत असतात व ते समजून घेऊन आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. टेन्शन काय सर्वांनाच असतं, मार्ग स्वामी दाखवतील. स्वामींवर मनापासून विश्वास ठेवा, प्रेम करा, तुमचे सर्व दुःख नक्कीच दूर होतील. विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा व स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.